नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
जुनाराजवाडा पोलीस ठाणे हद्दीतील घरफोडी चोरी करणाऱ्या तीन चोरट्यांना अटक, दोन घरफोडीचे गुन्हे उघडकीस. कोल्हापूर जिल्ह्यातील वाढत्या घरफोडीच्या गुन्ह्यांवर अंकुश ठेवण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं महत्त्वपूर्ण कारवाई केली आहे. या कारवाईत तीन चोरट्यांना अटक करण्यात आली असून दोन घरफोडीच्या गुन्ह्यांची उकल करण्यात यश आलंय. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी तपास पथक तयार करून गुन्हे उघडकीस आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले. तपासादरम्यान पोलीस अंमलदार वैभव पाटील यांनी यांना गोपनीय माहिती मिळाली की रेकॉर्डवरील आरोपी राज मलिक आणि त्यांचे साथीदार चोरी केलेले दागिने विक्रीसाठी निर्माण चौक कोल्हापूर येथे येणार आहेत. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून राजकुमार वासे मलिक वय एकोणतीस राहणार अष्टविनायक चौक कोल्हापूर, विपुल वासे मलिक वय सव्वीस राहणार तामगाव रोड उजळाईवाडी आणि आदित्य भीमराव दिंडे वय तेवीस राहणार राजारामपुरी कोल्हापूर यांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून दोन लाख दोन हजार रुपये किमतीचा सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम, गॅस टाकी, मोबाईल आणि ज्युपिटर मोपेड जप्त करण्यात आली आहे. सदर आरोपींनी जुनाराजवाडा पोलीस ठाण्यातील दाखल गुन्ह्यांची घरफोडी केल्याचं निष्पन्न झालंय. आरोपींना पुढील कारवाईसाठी जुनाराजवाडा पोलीस ठाण्यात हजर करण्यात आलं असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, पोलीस अंमलदार वैभव पाटील, गजानन गुरव, प्रदीप पाटील, प्रवीण पाटील, विशाल खराडे, महेंद्र कोरवी, संतोष बर्गे, परशुराम गुजरे, योगेश गोसावी, अरविंद पाटील, शिवानंद मठपती आणि राजेश राठोड यांनी पार पाडली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.